आम्ही का कानाखाली वाजवली नाही? वाजवली ना? कारण तुम्ही इन्सल्ट करत नाही मराठी भाषेचा.
देना
समजा समजा हे दुसऱ्यांसाठी मेसेज आहे, समजलं ना?
नहीं नहीं करा.
जे बोलतात ना मनसेवाले मारतात, आम्ही कुणाला मारत नाही. आम्हाला काही येड नाही लागलाय की चालत फिरत सगळ्यांना मारा. जे मराठी भाषेचा अपमान करतोय आम्ही त्यालाच फक्त मारतोय. तुम्ही रिस्पेक्ट करताय ना, ठीक आहे, तुम्ही बोलताय त्याच्यात आम्हाला मराठी भाषेची रिस्पेक्ट दिसतंय, पण हे काय?
ठीक है, बोलिए.
हा, आपण महाराष्ट्र सरकारचे नॉर्म्स पाळतात की नाही?
हाँ हाँ हाँ.
हा, मग तुम्हाला महाराष्ट्र सरकारने सांगितलं तिसरी पासून हिंदी शिकायसाठी फॉर्म द्या म्हणून. कुठे आहे तो फॉर्म? कुठे आहे?
तो फॉर्म मी लावलेला ना.
दाखवा जरा.
ठीक आहे. ते पॅरेंट्स कन्सर्न फॉर्म आहे.
काय आहे? काय आहे?
ये when you are given this one?
हा,
When you
कशाला दिलं तुम्ही या हे मला हे सांगा.
ये ना, मैं आपको बता रहा हूँ, जो एजुकेशन डिपार्टमेंट जो गवर्नमेंट ऑर्डर हमारे पास आए थे, सुनिए ना, सुनिए सुनिए, जो आया था तो हिंदी थर्ड लैंग्वेज और हिंदी थर्ड लैंग्वेज स्टार्ट करना जो एनईपी के हिसाब से, ठीक है, वो हिसाब से हम लोग ने अपने हिसाब से हमने कंसर्न फॉर्म भेज दिया और इसके बाद वो ऑर्डर को स्क्रैप करके उसको होल्ड करने के लिए दोबारा हमारे पास आया, तो दोबारा आ गया तो हम लोग ने हिंदी लैंग्वेज अभी तक कोई भी क्लास में स्टार्ट नहीं किया.
हाँ, ये ऑर्डर आया तो मुझे दिखाओ. अरे आपने ये नोटीस दिली आहे तुम्ही,
अरे वो आप हम लोग
ये नो नहीं, ये नोटिस है ना.
एक सेकंड, हे नोटीस दिली आहे तुम्ही, हे फॉर्म पाठवलाय की पालकांना संमती फॉर्म. एक मिनिट, औपचारिक विषय बघा, तुम्ही टीचर आहात म्हणून आम्ही तुमची रिस्पेक्ट करतोय, पण जर तुम्ही मराठी भाषेची रिस्पेक्ट करणार नाही तर आम्ही विसरणार की तुम्ही टीचर आहे, हे लक्षात ठेवा.
डेफिनेटली हाँ,
कारण आम्ही पण टीचरकडनं शिकलो आहे, समजलं ना? आम्ही पण शिकलो आहे टीचर लोकांकडनं, तर आमची पण एक फरज आहे की आहे ना. तुम्ही न्यूज नाही बघत काय?
बराबर. ये
नाही, यांना पण लेटर आला असेल की
फॉर्म उसका पहले गया है,
अरे सर, हे
होल्ड केलेला आहे.
उसका पहले का है.
आता कधी गेलंय?
पहले का नहीं, 2 दिन पहले का है.
2 दिवस अगोदर गेलाय.
हा,
कल
मग अहो, तुम्हाला माहित नसेल मग म्हणून बोलतोय ना, ऑथॉरिटी पर्सनला बोलवा इथे.
परसो का ये. तुम्हाला माहित नाही, तुम्ही कशासाठी बोलता? तुम्ही जे राईट पर्सन आहे त्यांना सांगा ना बोलायला. तुम्ही कोण आहात?
बोलू नका. कसं आहे, तुम्हाला जर माहित नसेल
तुमचं काय प्रकार आहे?
ते
ना तर प्लीज बोलू नका.
हा, अरे
मॅनेजमेंटवाले
मॅडम,
मॅनेजमेंट त्यांना माहित नाही का की
ऐका,
मॅडम, आपलं नाव काय मॅडम?
किती दिवसा
सॉरी.
श्रद्धा दळवी.
पहिले दिलेला आहे
दळवी. आपण मराठी आहात, बरोबर आहे ना मॅडम?
सर, हे चुकी झाली करणार नाही.
ऐका ना, नाही नाही, चुकी झाली नाही. तुमच्या शाळेकडनं ह्याच्या अगोदर पण माझे शाखाध्यक्ष इथं आला होता.
माहिती
तुम्ही एक मेसेज इंग्लिशमध्ये, एक मेसेज तुम्ही
हिंदीमध्ये?
ते आपण केलं ना पण.
हिंदीमध्ये, आणि तुम्ही केलं नाही. तुमची चूक कशी होते? म्हणून ह्याचा अर्थ तुम्ही मराठी भाषेला डावलताय ना,
अहो सर, सर, मी स्वतः महाराष्ट्रीयन, कसं माझी भाषा डावलणार?
म्हणून तुम्हाला बोलतोय ना मी, म्हणून
तुम्हाला पहिली भाषा
पण मी सांगते
तुम्हाला बोलतोय.
मराठी ठेवायला पाहिजे मॅडम.
ना, आता याच्या पुढे असं होणार.
असं नका करू मॅडम, नाही आम्हालाही चालणार नाही. हे तुम्ही चुकीचं करताय.
ओके, बरोबर आहे ना, आम्ही चुकी मान्य केली, त्याच्या पुढे होणार नाही.
नाही नाही, होणार नाही म्हणजे
याच्या पुढे कुठलीही गोष्ट मराठीच्या, मी मराठी स्वतः आहे, मी ईश्वर आहे तुम्हाला, मी तुम्हाला हे देते की असं होणार नाही.
हा मग अहो, ह्या लोकांना काय फरक पडणार नाही. हे तर जेवढी हिंदी वाढेल ना, मी स्वतः गुजराती आहे ना, मी स्वतः गुजराती आहे, हा, तरी मी लढतोय ना मराठी भाषेसाठी.
विश्वास ठेवा सर. माहिती आहे, हैदराबाद. बरोबर आहे.
अहो, लढावं लागतं, हे आपलं दुर्दैव आहे की इथं येऊन मला सांगावं लागतं की तुम्ही हिंदी सक्ती का करताय.
नाही, बरोबर आहे सर.
हे आपलं दुर्दैव आहे.
करेक्ट आहे.
जेव्हा तुमच्यासारखे मराठी माणूस या शाळेमध्ये शांत बसतो ना आपण मॅडम, तेव्हा यांना हिंमत येते.
आता बसता नाही, शांत बस. आता करतो आम्ही आणि जे काय असेल याच्या पुढे असं काही होणार नाही, हे मी तुम्हाला आश्वासन देते. मी सुनील साहेबांना सांगितलं होतं गेल्या वेळी हिंदीमध्ये मेसेज येणार ते झालं आम्ही आणि मी तेव्हा केलं की नाही, बरोबर आहे.
तुम्ही हिंदीमध्ये आला, एक सेकंड, आला तुमच्याकडे, आम्ही किती शांततेने आलो तुमच्याकडे, बरोबर आहे. यांनी काय बोलला तुम्हाला, तरी सुद्धा तुम्ही हे मिस्टेक, यानंतर परत तुम्ही तिसरी करणार, परत तुम्ही चौथी करणार.
पण आता सुद्धा मी सांगते तरी झाली नाही, नाही, आता करणार नाही, याच्या पुढे होणार नाही.
मग आम्ही काय करायचं? आम्ही जसं दुसऱ्या ठिकाणी कुठं जाऊन काच वगैरे फोडतो असे फोडायचे का? आता आम्हाला हेच काम बाकी राहिलं का?
नाही, ते काय करू नका, ते होणार नाही,
आता आम्ही शाळा फोडायची? काय राहील आमचं की आम्हाला शाळामध्ये हे सगळे करावं लागेल? कशाला आम्हाला या लेवलवर घेऊन जाताय तुम्ही?
होणार नाही, नाही होणार सर. ओके, ते मी आश्वासन देते, याच्या पुढे होणार नाही या गोष्टी. खरंच सांगते, नाही होणार आहे.
तुमच्या फादरला बोलवा मॅडम, आम्हाला माहित नाही, तुम्ही तुमचं काय चालत नाही, फादरला बोलवा इथे.
सरकारने, मंत्री, मुख्यमंत्री साहेबांनी सगळं सांगून सुद्धा
तुम्ही फादरला बोलवा
ओके सर, झाली चुकी झाली, सांगते तुम्हाला.
मॅडम. मी काय म्हणतोय, तुम्ही फादरला बोलवा ना, नाहीतर मी उगाच ऑफिसमध्ये जाणार फादरच्या. कसे येत नाही फादर काय?
नाही नाही, येत नाही तसं नाही.
हा,
त्यांचे असं काहीतरी होतं, ते गेले, येऊन गेले, ते होते, मी सरांना पण सांगितलं.
त्यांना फोन लावा, त्यांना फोन लावा, फादरला फोन लावा तुम्ही.
नहीं, फादर है ना, फादर अभी आया ना, ट्रांसफर हो गया उनको लैंग्वेज.
हा, आणि म्हणजे
अभि आहे म्हणजे?
आणि फादर
फादरची ट्रान्सफरचे जुने होते जे तुम्हाला भेटलेले ना.
वो फादर पहले थे, सुनिए ना,
अहो, जुने असू द्या किंवा नवीन असू द्या, नियम नवीनसाठी पण ते आणि जुन्यासाठी पण ते आहे ना.
हमने marathi language के अगेंस्ट कुछ भी बोला नहीं है.
नाही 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 फादर नवीन आहे तर फीस नाही घेताय का?
अहो, हे काय आहे? अहो, दिसतंय ना,
फीस नाही घेताय का स्टुडंटची? फादर नवीन आहे तर याच्यावर त्यांना उत्तर द्यायला पाहिजे.
हे काय आहे? तुम्ही ऐका, तुम्ही मराठी भाषेचा सर,
हमारे प्रोग्राम को था.
इसके लिए उत्तर देना चाहिए.
सर आपलं नाव काय? आपलं नाव काय?
मेरा नाम जोश, जोश,
जोस.
की कुठल्या राज्यात ना आपण? जसं मी गुजरातचा आहे, बरोबर आहे ना?
मैं केरला से हूँ.
गुजरात, हा, केरला. तुमच्या इथे चालते का हिंदी?
हमारे उधर चलते हैं.
काय चालतंय?
कितवी पासून चालते?
अरे कुठं बोलायला देत ना तुम्ही. तमिळनाडू, केरला, आंध्र प्रदेश, हा, बोलायला पण देत नाही तुम्ही.
तमिलनाडु में नहीं है, तमिलनाडु में नहीं, तमिलनाडु में वो नहीं रहता, हिंदी सीखने के लिए नहीं रहता.
अहो, आम्ही शिकायचं ना सांगत नाही. सन्माननीय राजसाहेबांनी हे सांगितलंय, लहान पोरांवर पहिली ते चौथी पर्यंत तुम्ही हे ओझा टाकू नका. एवढं प्रेमाने राजसाहेब सांगताय, शाळा आहे म्हणून. जर हे होटल बिटल असती आणि तिथं मराठी भाषेचा अपमान झाला तर फुटली असती का ती? पण तुम्ही खूप चुकीचा करताय आणि मला माझ्या चांदिवली विधानसभेमध्ये हे चालणार नाही.
नाही होणार सर,
शाळा आहे, मला बरं नाही वाटत, मला अग्रेसिव्ह होणं मला नाही पटणार इथे.
नाही होणार सर.
आम्ही त्याच्यावरती आम्ही का कानाखाली वाजवली नाही? वाजवली ना, कारण तुम्ही इन्सल्ट करत नाही मराठी भाषेचा.
जो नहीं आ गया,
समजा हे दुसऱ्यांसाठी मेसेज आहे, समजलं ना?
मैं नहीं कर रहा.
जे बोलतात ना मनसेवाले मारतात, आम्ही कुणाला मारत नाही. आम्हाला काही येड नाही लागलाय की चालत फिरत सगळ्यांना मारा. जे मराठी भाषेचा अपमान करतोय आम्ही त्यालाच फक्त मारतोय. तुम्ही रिस्पेक्ट करताय ना, ठीक आहे, तुम्ही बोलताय त्याच्यात आम्हाला मराठी भाषेची रिस्पेक्ट दिसतंय, पण हे काय?